मित्रांनो आता काहीच दिवसांवर होळी येणार आहे आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी होळीच्या दिवशी होळी पेटवल्यानंतर बोंब मारण्याची प्रथा पाहायला मिळते ही विकृती किंवा अल्लडपणा नसून त्यामागे शास्त्र दडलेलं आहे मात्र काही ठिकाणी त्याचा अतिरेक केला जाऊन परस्परातील वैर चवाट्यावर आणण्यासाठीही बोंब मारली जाते बोंब मारण्यामागे नेमकं शास्त्र काय आहे आणि त्यापासून काय लाभ होतो किंवा अतिरेक केल्यास काय हानी होऊ शकते याबाबत या आज आपण जाणून घेणार आहोत तज्ज्ञांकडून असं सांगितलं जातं की आपल्या मनातील दुष्ट प्रवृत्ती शांत होण्यासाठी हा विधी केला जातो फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पूर्वा फाल्गुनी नक्षत्र येतं त्या नक्षत्राची देवता भग ही आहे तेव्हा भगाच्या नावाने बोंब ठोकायची ही एक प्रकारची पूजा समजली जाते हा त्या देवतेचा वेगळ्या प्रकारचा सन्मानच असतो काही ठिकाणी होळीची रक्षा आणि शेण चिखल यासारखे पदार्थ अंगाला माखून नृत्य गायन देखील करण्याची प्रथा आहे सध्याच्या काळातही होळीच्या भोवती मोठ्या घोळक्याने एकत्रित धावत बोंबाबोंब केली जाते व्यक्तीच्या मनात सातत्याने चालू असणाऱ्या विचारांमुळे त्याच्या मनावर एक प्रकारचे आवरण येते त्याची बुद्धी सातत्याने अनेक विचारांना चालना देत असते व्यक्तीच्या डोक्यात अनेक विचार, विचार कार्यरत रूपात असतात होळी प्रज्वलित झाल्यावर तोंडावर हात उलटा ठेवून बोंब मुद्रेतून शक्ती स्वरूप जटिल बंध सिद्ध होऊन व्यक्तीच्या हाताभोवती शक्ती लालसर रंगात गोलाकार वलयाच्या रूपात फिरू लागते हाताच्या मुद्रेतील हालचाल व्यक्तीचे मन आणि बुद्धी यांच्यातील विचारांना बाहेर पडण्यास गती प्राप्त करून देते काही विचार काळसर वलयांच्या माध्यमातून बाहेर पडतात बोंब मारण्याच्या कृतीमागील हेतू शुद्ध असल्याने काही विचारांचे देहातच विघटन होते त्याचबरोबर तोंडातून केलेल्या ध्वनीमुळे नादस्वरूप ध्वनी लहरी बाहेर पडून त्या वातावरणात सर्वत्र पसरतात व्यक्तीचे मन आणि बुद्धी यातून बाहेर पडणारे विचार अति सूक्ष्म असल्याने या कृतीतून वातावरणात तत्वात्मक काळे कण पसरतात आणि त्याचे विघटन होते त्याचबरोबर व्यक्तीच्या मनुदेहावरील काळे आवरण या कृतीतून दूर होते होळी प्रज्वलित असताना होळीत ईश्वरी चैतन्य आकृष्ट होत असते त्यामुळे होळीमध्ये निर्गुण तत्वाचे स्थिर वलय तसेच चैतन्य आणि शक्ती यांची कार्यरत वलये निर्माण होतात होळीतून व्यक्तीकडे चैतन्याचा प्रवाह प्रक्षेपित होत असतो तसेच होळीतून व्यक्तीकडे शक्तीच्या लहरीही प्रक्षेपित होत असतात त्याचबरोबर वातावरणात मारक शक्तीचे कण पसरतात बोंब बारण्याची कृती तमप्रधान असून सुद्धा व्यक्तीवर होळीतून प्रक्षेपित होणाऱ्या सत्वप्रधान लहरींमुळे वाईट शक्तींचे आक्रमण होत नाही या कृतीतून व्यक्तीच्या देहावरील आवरण दूर होते मात्र ही कृती प्रमाणात केली तरच तिचा योग्य तो लाभ होत असतो कृतीचा अतिरेक झाल्यास व्यक्तीवर तिचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात बोंब मारताना भान ठेवणं खूप गरजेचं आहे तुमच्या भागात बोंब मारण्याची प्रथा आहे की नाही किंवा आणखीन कोणती वेगळी प्रथा आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका